श्रोते हो नमस्कार. आजच्या अर्थविशेष कार्यक्रमात आपलं स्वागत. श्रोते हो, कालच देशाच्या सार्वत्रिक निवडणुकांचे निकाल जाहीर झाले. देशात नव्यानं सरकार स्थानापन्न होईल. हे सरकार कोणाचंही असो, मात्र देशाच्या आर्थिक प्रगतीसाठी या सरकारकडून कोणते प्राधान्यक्रम दिले जाणार आहेत, त्यासाठी नव्या सरकारसमोरील आव्हानं कोणती आहेत, याविषयी आजच्या अर्थविशेषमध्ये आपण जाणून घेणार आहोत. श्रोते हो, जगातील कोणताही देश असो, त्याच्या सार्वत्रिक निवडणुकांचा निकाल लागल्यानंतर नव्यानं स्थापन होणाऱ्या सरकारसमोर अनेक आव्हानं असतात. तर अनेक सरकार याकडे संधी म्हणून देखील पाहतात. भारतात गेल्या 1.5 महिन्यांहून अधिक चाललेल्या सार्वत्रिक निवडणुकांचा निकाल काल जाहीर झाला. यात राष्ट्रीय लोकशाही आघाडीला बहुमत मिळाल्यानं प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांना सलग तिसऱ्यांदा प्रधानमंत्रीपदाची धुरा सांभाळावी लागेल असं राजकीय तज्ज्ञ सांगतात. सरकार कोणाचंही असलं तरी देशाच्या आर्थिक प्रगतीचा रथ वेगानं धावण्यासाठी या सरकारकडून अनेक महत्त्वाचे निर्णय नव्यानं घेतले जातील असं मत तज्ज्ञांकडून वर्तवलं जात आहे. या नवीन सरकारसमोरील प्राधान्यक्रमांमध्ये छोटे व्यावसायिक उद्योग आणि रोजगाराभिमुख आर्थिक नियोजन या बाबींचाही समावेश राहणार आहे. याविषयी ज्येष्ठ अर्थतज्ज्ञ मुकुंद चितळे म्हणतात,
जेव्हा जेव्हा सरकार बदलतं तेव्हा साहजिकपणे राजकीय चर्चांना उधाण येतं आणि तसं उधाण आल्यानंतर त्याच्या पाठोपाठ नवीन येणारी समीकरणं आणि त्यातनं निर्माण होणारे प्रश्न किंवा उत्तरं याच्यावर प्रत्येक माणूस विचार करायला लागतो. त्यातला फक्त एक आर्थिक आव्हानं म्हणा किंवा आर्थिक जबाबदाऱ्या म्हणा असा जर विषय आपण समोर घेतला तर एक 2 किंवा 3 विषयांचा मी उल्लेख जरूर करेन. पहिली गोष्ट असते की आपल्या भारतासारख्या देशामध्ये जिथे शेती हे अजूनही प्रामाण्य धरलं जातं, व्यवसाय आणि नोकरी हे त्या मानाने शहरात आलेल्या गोष्टी आहेत. एकंदर जे आपली लोकसंख्या आहे त्याच्यामध्ये ज्याला वर्किंग पॉप्युलेशन म्हणतात ही संख्या सध्या तरी जगात अतिशय मोठ्या प्रमाणावर असलेला आपला देश आहे आणि त्याच्यामुळे लोकांना रोजगार पुरवणं हा एक मुख्य प्रश्न कुठल्याही सरकारपुढे राहणार आहे. ही जी गोष्ट आहे त्याला आव्हान म्हणता येईल किंवा त्याला संधी म्हणता येईल, कारण जसं माणूस दोन हाताने काम करू शकतो त्याचप्रमाणे त्याला जेवायलाही गोष्टी लागतात. हा जो पहिला प्रश्न आहे की माझ्याकडे असलेल्या सुविधा आणि संपत्ती हे लक्षात घेऊन मी माझ्या देशासाठी आणि कुठल्या प्रकारचे व्यवसाय आणि नोकरी करू शकतो, हा प्रश्न कुठल्याही सरकारला नेहमीच असतो आणि प्रत्येक येणारं सरकार आपल्या प्रकारे त्या प्रश्नाला उत्तर देण्याचा प्रयत्न करत असतो. आणि म्हणूनच नवीन आलेल्या सरकारमध्ये रोजगाराच्या संधी वाढतील आणि त्यासाठी प्रयत्न केला जाईल ही एक अपेक्षा साहजिकपणे असणार आहे. याचबरोबर हल्ली ज्याला आर्टिफिशियल इंटेलिजन्स म्हणतात किंवा या ज्या नवीन गोष्टी आलेल्या आहेत त्याच्याप्रमाणे सर्वसाधारण समज असा आहे किंवा ते प्रत्यक्षात दिसतही आहे की या आर्टिफिशियल इंटेलिजन्समुळे खरं तर माणसं जी गोष्ट करू शकली असती त्याच गोष्टी हळूहळू मशीन करायला लागते आणि म्हणून माणसांनी करण्याच्या गोष्टी कमी होत आहेत. ही जी आर्टिफिशियल इंटेलिजन्सची प्रगती आहे ती काही कमी होणार नाहीये, परंतु ती प्रगती चालू असतानाच नोकऱ्या आणि व्यवसाय वाढला पाहिजे हे पण आवश्यक आहे. आणि म्हणून एक गोष्ट अशी लक्षात येते की यापुढे वाढत जाणाऱ्या नोकऱ्या कमी होतील आणि छोटे मोठे जे जमतील ते व्यवसाय करायची वृत्ती आणि तयारी आपल्याला ठेवायला लागेल. हे करण्याकरता फक्त शालेय किंवा कॉलेजचं शिक्षण पुरे पडत नाही, तर ज्याला स्किल डेव्हलपमेंट हा एक नवीन विषय गेले काही वर्ष सरकारने धरलेला आहे त्याला पूर्ण समाजाने पाठिंबा देऊन वेगवेगळ्या प्रकारची जी कौशल्य आहेत त्या कौशल्यामध्ये पारंगत होणारे जे लोक असतील त्यांनी ते व्यवसाय करणं आणि आपण एक व्यवसायात एकमेकाला मदत करून घेणं हे मला वाटतं आवश्यक गोष्ट राहील. व्यवसाय करताना ज्या दुसऱ्या गोष्टी येतात त्या म्हणजे व्यवसाय करण्यासाठी लागणारे निर्बंध आणि त्याला आवश्यक असणारे कायदे जे आपल्या देशात आहेत त्या कायद्यांसंबंधी थोडा विचार करायचा म्हटला तर आपल्या इथले बरेचसे कायदे असे असतात की त्याच्यात घातलेल्या मूलभूत गोष्टी इतक्या प्रचंड प्रमाणात आणि प्रोसिजरल असतात की कुठे ना कुठेतरी ज्याला मी रेव्हेन्यू लॉज म्हणेन, म्हणजे पैशाशी संबंधित असणारे कायदे म्हणजे Companies Act, Income Tax Act, Professional Tax Act, GST या कायद्यामध्ये बऱ्याचशा प्रोव्हिजन्स किंवा प्रावधानं अशी आहेत की कुठे ना कुठेतरी प्रत्येक माणूस त्या प्रावधानाचं उल्लंघन करतच असतो. मला एक नेहमी आव्हान असं वाटतं की ही जी कायद्यातली सोय किंवा गैरसोय आहे की जिथे प्रत्येक माणूस ही काहीतरी गडबड करणारच आहे आणि त्याला आम्ही कसा पकडू या अनुषंगाने केलेले जे कायदे आहेत ते बदलून माणसाला काम करायला सुविधा होईल, सोयीचं पडेल अशा प्रकारे जर कायदे आपण ठेवले आणि तसे ते इम्प्लिमेंट केले तर व्यवसाय करणाऱ्या माणसाला त्याचा केव्हाही फायदा होतो. बऱ्याच वेळा असं लक्षात येतं की कायदा मोडणारा माणूस जास्ती पुढे जातो आणि कायदा मानणारा माणूस मागे राहतो. हे चित्र नक्कीच बदललं पाहिजे. अर्थात हे बदलण्यासाठी समाज आणि सरकार दोघांनाही प्रयत्न करणं आवश्यक असतं. समाजामध्ये असं वाटत असतं की सरकारने हे करावं आणि सरकारमध्ये असं वाटत असतं की हे समाजाने करावं. आता या गोष्टी जोपर्यंत एकत्र होत नाहीत तोपर्यंत याच्यात सुधारणा होणं कठीण दिसतं. तिसरी एक गोष्ट अशी लक्षात येते आणि जी गेल्या 2-3 वर्षात किंवा काही 5 वर्षात इलेक्शनमुळे प्रामुख्याने समोर आली की सरकारकडून मिळणाऱ्या फुकट वस्तू ज्या मिळतात त्याची किंमत शेवटी कुठल्या तरी प्रमाणात समाजाला द्यायची असते आणि त्याच्यामुळे अशा मिळणाऱ्या फुकट वस्तू घेऊन त्याचा पूर्ण भार समाजाने उचलायचा का ज्यांना ही वस्तू म्हणा किंवा ज्यांना ही सोय मिळते त्यांनी आपापल्या परीने मेहनत करून त्या मेहनतीला महत्व देऊन आपापले पैसे मिळवावेत, ही जी सामाजिक भावना आहे ही सामाजिक भावना पण समाजात निर्माण होणं अतिशय आवश्यक आहे. अन्यथा निवडून येणं या दृष्टीने ज्याला हल्ली फ्रीबी म्हणलं जातं, हे फ्रीबी देणं हे अतिशय अट्रॅक्टिव्ह प्रपोजिशन कुठल्याही पार्टीला असतं आणि तसं अट्रॅक्टिव्ह प्रपोजिशन धरून जेव्हा नवीन कुठली पार्टी किंवा कोणी लोकांना काहीतरी देत राहतं, अशा वेळी ते घ्यायची सवय झाली की समाजातली हळूहळू काम करण्याची जी ऊर्जा असते ती ऊर्जाच नष्ट होते आणि श्रमाला मान्यता मिळणं हा जो प्रकार आहे तो मान्यता प्राप्त श्रम कमी होत जातात. त्यामुळे आपण जेव्हा आर्थिक आव्हानं म्हणतात तेव्हा या 2-3 गोष्टी मुख्य राहतात. डे टू डे येणाऱ्या गोष्टीमध्ये सुखसोयी वाढाव्यात किंवा सहजता वाढावी आणि त्यासाठी आता जी इलेक्ट्रॉनिक पेमेंट सिस्टीम वगैरे ती अतिशय सोयीच्या गोष्टी आहेत, परंतु त्याचवेळी समाजातल्या मॅक्झिमम लोकांना प्रयत्न करण्यासाठी उद्युक्त व्हावं यासाठी सरकारने प्रयत्न करणं आणि समाजातल्याही अनेक घटकांनी त्याला पाठिंबा देणं हे मला वाटतं अतिशय आवश्यक असतं. आलेलं सरकार या दिशेने प्रयत्न करतील असं आपण अपेक्षा धरूया आणि या प्रमाणात येणाऱ्या ज्या काही अडचणी असतात किंवा या आर्थिक विषयात येणाऱ्या अडचणी असतात त्या सरकारप्रती वरपर्यंत पोहोचवण्याची काहीतरी एक सिस्टीम निर्माण होणं हे अतिशय आवश्यक आहे. कारण आपण जेव्हा सरकार म्हणतो त्या 3 प्रकार मी करेन. एक राजकारण, नंतर ज्याला ब्युरोक्रसी म्हणता येईल म्हणजे ते कायदे इम्प्लिमेंट करणारे जे अधिकारी आहेत आणि बाकी आपण सर्वसामान्य जनता. तर आपण सर्वसामान्य जनता येणाऱ्या अडचणी कुठल्या प्रकारे या ब्युरोक्रसीला आणि राजकारणी लोकांना कळवू शकतो याची काहीतरी जर मेथड डेव्हलप झाली, ते प्रमाण डेव्हलप झालं तर त्याचा उपयोग समाजाला आणि राष्ट्राला नक्कीच होतो. आपण अशी अपेक्षा धरूया की या वेगवेगळ्या आव्हानांना तोंड देण्यासाठी येणारं नवीन सरकार प्रयत्न करेल आणि या सगळ्यांच्या कॉमन इंटरेस्टच्या गोष्टी असल्यामुळे याच्यात कुठल्या पक्षाचं सरकार आलं म्हणण्यापेक्षा ते समाजाभिमुख सरकार जर असेल तर त्यांना नक्कीच यश मिळेल असं मला वाटतं.
श्रोतेहो, देशात पुढील काही दिवसातच नवं सरकार येईल. त्याचा शेअर बाजारावर होणारा परिणाम, देशाच्या आर्थिक धोरणांसंबंधी या अगोदर घेतलेले निर्णय तसंच यापुढील काळात घेण्यात येणारे निर्णय यामुळे काय अडचणी किंवा पुढे कोणत्या संधी उपलब्ध होतील याविषयी अर्थतज्ज्ञ अजय वाळिंबे यांनी आकाशवाणीशी बोलताना सांगितलं.
काल लोकसभा निवडणुकांचे निकाल लागले आणि कुठल्याही पार्टीला बहुमत नाही हे सिद्ध झालं. लोकसभा निवडणुकीत भारतीय जनता पक्षाला स्वबळावर सरकार बनवण्याइतपत बहुमत न मिळाल्यानं भांडवली बाजाराची पार निराशा झाली आणि त्यामुळेच बहुधा मंगळवारी म्हणजे काल प्रमुख निर्देशांक जवळपास 6,000 अंशांहून घसरला. गेल्या 4 वर्षातल्या एका सत्रात झालेल्या सर्वात मोठ्या घसरणीने गुंतवणूकदारांचे जवळपास 31 लाख कोटींचं नुकसान झालं. अर्थात हे नुकसान म्हणजे मार्केट कॅपिटलायझेशनचं नुकसान असतं. याचं प्रमुख कारण काय असेल? खरं म्हणजे शेअर बाजाराचे घसरण्यासाठी बरीच कारणं असू शकतात. त्याच्यामध्ये कंपन्यांचे निकाल, कंपन्यांचा परफॉर्मन्स, पण त्याचबरोबर देशाची अर्थव्यवस्था तसंच देशाची विद्यमान धोरणं हीही महत्त्वाची असतात. मतदान मोजणीचे जे कल आहे त्याच्यावरून असं झालं की भाजप हा देशातला सर्वात मोठा आकडा ठरलाय, पण त्याच्याकडे बहुमत नाही आहे आणि सरकार स्थापन करण्याकरता आता त्यांना महायुतीतल्या इतर भागीदारांवर अवलंबून राहावं लागेल. त्याचा परिणाम असा होईल की विद्यमान केंद्र सरकारची धोरणांची जी गती आहे ती बाधित होण्याची शक्यता आहे. आणि मला वाटतं तेच एक महत्त्वाचं कारण आहे की शेअर बाजार निर्देशांक मोठ्या प्रमाणात गटांगाळी खाण्याचं आणि तसंच परदेशी वित्तीय अर्थसंस्थांनी पैसे काढून घेण्याचं. आता गेल्या 10 वर्षात आपण जर आत्ताच्या विद्यमान सरकारची म्हणजे भाजप सरकारची जर नीती पाहिली किंवा त्यांची आत्तापर्यंतचे जे आर्थिक धोरणं पाहिली, ती अर्थात अर्थसंकल्पातून जाहीर झालेली, तर त्याच्यातून असं स्पष्ट दिसतं की या सरकारने पायाभूत सुविधांवर जोरदार भर दिला होता, ज्याच्यामध्ये रस्ते म्हणा किंवा वीज म्हणा म्हणजे ऊर्जा, तसंच मेटल सेक्टर या सगळ्याला एक पोषक वातावरण तयार केलं होतं. त्याचबरोबर शिक्षण आणि रोजगार, वैद्यकीय सुविधा, महिला सक्षमीकरण आणि नवीन नवीन IIT स्थापन करणं, IIM स्थापन करणं किंवा इव्हन ITI स्थापन करणं, हा सातत्याने म्हणजे गेले तुम्ही 4-5 वर्षाचा अर्थसंकल्प पाहिला तर त्यात तुम्हाला प्रत्येक अर्थसंकल्पातून हे स्पष्ट होतं की या सरकारचं धोरणात सातत्य आहे. आता जेव्हा नवीन सरकार येईल, मग ते भले आपण असं म्हणू NDA असो किंवा इंडिया आघाडी असो, तर आपल्याला ही GDPची जर ग्रोथ कायम ठेवायची असेल तर मला असं वाटतं की धोरणात तुम्हाला लगेच बदल नाही करता येणार, मग कुठलं का सरकार असेल ना. तसंच इथे हेही महत्त्वाचं लक्षात घ्यायला पाहिजे की जागतिकीकरणामुळे प्रत्येक देशाची अर्थव्यवस्था ही एकमेकांवर अवलंबून आहे. सध्या भारतीय मार्केट एक मॅन्युफॅक्चरिंग हब म्हणून समजलं जातं, त्यामुळे परदेशी गुंतवणुकाला आकर्षित करण्याकरता तुमच्याकडे पायाभूत सुविधा तर हव्यातच, पण त्याचबरोबर चांगली इन्व्हेस्टमेंट पॉलिसी म्हणजे आकर्षक इन्व्हेस्टमेंट पॉलिसी किंवा परदेशी गुंतवणूक विषयक चांगला प्लॅन, चांगली कररचना, SEZs आणि ईज ऑफ डुईंग बिझनेस हे जर सगळे प्रकार आपण जर कायम ठेवले किंवा आणखीन इम्प्रूव्ह केले, त्यात सुधारणा केल्या, तर निश्चित परदेशी गुंतवणूकदार पुन्हा एकदा आकर्षित होईल किंवा त्यांचा जो ओघ आहे तो कायम राहील. सरकार कुठलंही असो, सध्या भारत हे एक गुंतवणुकीचं आकर्षण केंद्र आहे, कारण भारताची ग्रोथ रेट ही गेली काही वर्ष, मग ते कोविड असेल, नोटाबंदी असेल, हे सगळं होऊनही किंवा GST आपण जी ज्या पद्धतीने राबवली आहे त्याचं कलेक्शन असेल, यामुळे भारतीय अर्थव्यवस्था सध्या सक्षमतेकडे चाललेली आहे किंवा सक्षम आहे. आणि अर्थात थोडंफार क्रेडिट रिझर्व्ह बँकेलाही द्यायला हवं, म्हणजे सरकारी धोरणं तसंच पतधोरण या दोघांचा मिलाप याच्यामुळे भारतीय व्यवस्था सध्या सक्षम आहे. आणि मला असं वाटतं कुठलंही सरकार जरी आलं तरीही आर्थिक धोरणं कायम राहतील आणि आगामी काळ देखील भारतीय अर्थव्यवस्थेसाठी एक चांगला पूरक असू शकेल. आता लवकरच आपला अर्थसंकल्प जाहीर होईल, कारण आता हे नवीन सरकार येईल तेव्हा जुलैमध्ये कुठलंही सरकार आलं तरी त्यांना जुलैमध्ये अर्थसंकल्प ते जाहीर करतील पुढच्या वर्षाकरता, आणि तो अर्थसंकल्प भावी काळाचा दिशा ठरवणारा अर्थसंकल्प असेल असं मला वाटतं. आता आपण असं बघायला पाहिजे की या अर्थसंकल्पात कुठली आव्हानं असू शकतात, म्हणजे विद्यमान सरकारला देखील किंवा नवीन सरकार आलं तर त्याला देखील. तर वित्तीय तूट हे एक मोठं आव्हान आहे, तसंच वाढती महागाई हे दुसरं आव्हान आहे. आपला देश कृषीप्रधान आहे हे सगळ्यांनाच माहिती आहे. शेतकऱ्यांच्या वाढत्या आत्महत्या असतील, शेतकीमालाचा भावाचा प्रश्न असेल किंवा आत्तापर्यंत झालेल्या चुका असतील, परंतु सरकारला ह्या चुका कमी करून जास्तीत जास्त बेरोजगारी कमी करणे तसंच नवीन रोजगार निर्माण करणे जे मोठं आव्हान आहे. आणि त्याचबरोबर चलनवाढीवर नियंत्रण ठेवताना व्याजदरात वाढ करता येणार नाही याचीही काळजी घ्यायची आहे. म्हणजे हे आव्हान वाटतं तितकं सोपं नाही आहे, कारण तुम्हाला निर्यातही करायची आहे, तुम्हाला परकीय गुंतवणूक देखील वाढवायची आहे, त्याचबरोबर तुम्हाला देशांतर्गत आर्थिक स्थिती आहे तीही मजबूत ठेवायची आहे, जेणेकरून परदेशी गुंतवणूकदारांकरता भारत आकर्षित असा देश ठरू शकेल, ज्यामुळे परदेशी गुंतवणूक भारतात कायम वाढती राहील. तसंच आणखीन एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे भारतीय युवक जे सध्या बऱ्यापैकी म्हणजे मोठ्या क्रमांकावर भारतीय विद्यार्थी हे परदेशात शिक्षणासाठी जात आहेत, हा ओघ थांबवण्याकरता सरकारने प्रयत्न करायला हवेत आणि त्याकरता आपली शिक्षण व्यवस्था ही परदेशी शिक्षण व्यवस्थेच्या इतकीच उत्तम व्हायला हवी याकरताही भर द्यायला हवा. त्यामुळे तांत्रिकी शिक्षण, विज्ञान ह्याच्यावरही भर द्यायला हवं. आणि कुठलंही सरकार जरी आलं तरी आपली पुढची जी पिढी आहे ही तरुण पिढी आहे आणि 2030 पर्यंत भारत हा सर्वातला तरुण देश होणार आहे जगातला, तेव्हा त्यांच्याकरता काय करायचं आणि त्यांना कसं सक्षम करून एक उत्तम युवक बनवायचं हा महत्त्वाचा प्रश्न आणि त्याचं उत्तर नवीन सरकारला शोधायला लागेल.
श्रोतेहो, गेल्या काही वर्षांमध्ये भारताची आर्थिक विकासाच्या दिशेनं सुरू असलेली घोडदौड संपूर्ण जगाचं आकर्षण ठरली आहे. देशात नव्यानं येऊ घातलेल्या केंद्र सरकारला देशाचा कार्यभार सांभाळताना आणि देशाची आर्थिक प्रगतीची दिशा ठरवताना अनेक महत्त्वाचे निर्णय घ्यावे लागतील, ज्यातून राष्ट्रीय तसंच आंतरराष्ट्रीय अपेक्षा आणि जबाबदाऱ्या पेलणं सहज शक्य होईल. यामध्ये देशांतर्गत रोजगार निर्मिती, उद्योगांना बळकटी तसंच उत्पादन क्षमता वाढवणं, शेतकऱ्यांचे प्रश्न आणि देशाच्या विकास दरातील सातत्य राखणं अशा अनेक बाबींचा समावेश असून त्यासाठी या नवीन सरकारच्या भूमिकेकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे. श्रोतेहो, आपला अर्थविशेष हा कार्यक्रम आपण न्यूज ऑन AIR या ॲपवरही लाईव्ह ऐकू शकता. यासोबतच आमच्या MUMBAI AIR News या यूट्यूब वाहिनीवर कार्यक्रमाचं ध्वनिमुद्रण आपल्याला कधीही ऐकता येईल. श्रोतेहो, याबरोबरच आजचा अर्थविशेष हा कार्यक्रम संपला. हा कार्यक्रम आकाशवाणी MUMBAI च्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला. संपादक आणि सादरकर्त्या सरस्वती कुवळेकर, निर्मिती सहाय्य स्मिता दळवी, लेखन आणि समन्वय विनोद देशपांडे आणि निवेदन कौस्तुभ पटाईत.
अर्थविशेष कार्यक्रम आत्ताच आपण ऐकला.